आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18.
नमस्कार, मी पंकज अग्रवाल श्री लॅबोरेटरीतून बोलतोय. आपल्याला एक महत्वाची माहिती देण्याच्या माध्यमातून मी इथं तुमच्याशी हितगुज करतोय. लिनेस क्लब हा महिलांचा एक क्लब आहे. तो फार चांगल्या सोशल ऍक्टिव्हिटीज घेत असतो. त्या माध्यमातून ते उद्याला शुक्रवारी 13 तारखेला एक मधुमेह या विषयावर त्यांनी एक आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व डायबिटीज तज्ज्ञ डॉक्टर रमेश भुतडा साहेब यांचं एक व्याख्यान ठेवलेलं आहे आणि सोबतच बीपी आणि शुगर ची तपासणी तिथं मोफत करण्यात येणार आहे. हे मौलिक जे साहेबांचं मार्गदर्शन आहे, हे ऐकण्यासाठी तुम्ही दुपारी 4 वाजता उद्या दुपारी 13 डिसेंबरला 2 ते 4 पर्यंत तपासणी राहील बीपी आणि शुगरची आणि 4 ते 5 साहेबांचं मार्गदर्शन राहील. तर सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावे व साहेबांचं मौलिक मार्गदर्शन डायबिटीज बद्दल जाणून घ्यावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण डायबिटीजला कशा प्रकारे मॅनेज करू शकतो याचं सर्व जे नॉलेज आहे ते घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. कार्यक्रमासाठी डॉक्टर रमेश भुतडा MBBS MD, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ आपल्याला इथं लाभणार आहेत आणि हा कार्यक्रम दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये होणार आहे. तर सर्वांनी बीपी तपासण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.